लातूरच्या नवोदय विद्यालयातील मुलीच्या दुर्दैवी प्रकरणात मुलीच्या आईने केली खरी माहिती उघड. संपूर्ण महाराष्ट्राच्या काळजाचा थरकाप उडवणारी एक घटना लातूरच्या जवाहर नवोदय विद्यालयात 3 दिवसापूर्वी घडली होती. सुरुवातीला या मुलीने असा टोकाचा निर्णय का घेतला याचं कारण दाबण्यात आलं होतं. पण जेव्हा मुलीच्या आईने या प्रकरणाची खरी माहिती सांगितली, तेव्हा सत्य भलतंच निघालं. या प्रकरणाचं एक भयानक सत्य जे दाबून टाकलं होतं, पण अखेर आईने ते उघडकीस आणलं. मग खरंच या मुलीने हा टोकाचा पाऊल का उचलला होता? इतकी लहान मुलगी असं कसं करू शकते? हे तिने केलं की तिला कुणी करायला भाग पाडलं? मग कोण होता तो खरा गुन्हेगार? अखेर आता सगळंच बाहेर आलं. जेव्हा या शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या इतर पालकांनी जेव्हा मुलाखती दिल्या, तेव्हा या शाळेचं बिंगच फुटलं. मग खरंच या दुर्दैवी प्रकरणाचा गुन्हेगार कोण? काय आहे हे घटना घडण्यामागचं खरं कारण? शाळा प्रशासनाची नेमकं कोणती दाबून टाकलेली माहिती उघड आली? मुलीच्या आईने कोणते 3 धक्कादायक खुलासे केले? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. दिवस होता 4 जानेवारीचा. वेळ होती सकाळची, साधारण 9 वाजले होते. ठिकाण होतं लातूरच्या औसा तालुक्यातील टाका गाव. इथे राहणारे एक कष्टकरी शेतकरी, ज्यांचं नाव किरण पाटोळे. अचानक त्यांच्या फोनची रिंग वाजते. त्यांना फोन जवाहर नवोदय विद्यालय लातूर इथे आलेला असतो. पलीकडून आवाज येतो, तुम्ही अनुष्काचे वडील बोलतात का? तेव्हा ते म्हणतात हो. पलीकडून आवाज येतो, तुम्ही ताबडतोब लातूरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात या. फक्त एक वाक्य सांगितलं जातं, त्याच्यानंतर काहीच सांगितलं जात नाही. डायरेक्ट फोन कट होतो. एक वडील ज्यांची मुलगी जवाहर नवोदय विद्यालयात तिथे शिकत असते आणि अचानक तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला या असा फोन आल्यानंतर त्यांच्या काळजात धडधड वाढते. आई वडील धावत हॉस्पिटलमध्ये जातात आणि तिथे गेल्यावर त्यांना हॉस्पिटलच्या वॉर्डमध्ये नाही तर थेट शवगृहात नेलं जातं. तिथे त्यांना सांगितलं जातं की तुमच्या मुलीने टोकाचं पाऊल उचललं आणि त्यामुळे हा दुर्दैवी प्रकार घडला. वरवर पाहता ही घटना सरळ सोट वाटत होती. सहावीत शिकणारी चिमुरडी अनुष्का पाटोळे, जिचा हसता खेळता फोटो पाहून कोणाचेही डोळे ओळवतील. शाळा प्रशासन त्यावेळेस म्हणत होतं की तिने टोकाचा निर्णय घेतला, पण खरं या घटनेचा शेवट इथे होत नव्हता. कारण की या प्रकरणात खोलात शिरल्यावर जे सत्य समोर आलं ते ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. जेव्हा या मुलीच्या आईने मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये 3 सत्य या आईने बाहेर काढले आणि ज्यामुळे संपूर्ण घटनेला आता वेगळंच वळण मिळाले. जेव्हा इतर मुलांच्या पालकांची देखील त्या ठिकाणी मुलाखत घेण्यात आली, तेव्हा शाळेचं देखील एक काळं सत्य बाहेर आलं. अनुष्काची आई जेव्हा माध्यमासमोर आली तेव्हा तिचे शब्द सुन्न करणारे होते.
ती म्हणाली, माझं बाळ लहान आहे, ती असं कसं करू शकते? पण हे रडत असतानाच तिच्या आईने एक अशी गोष्ट सांगितली, एक अशी महत्त्वाची माहिती सांगितली की ज्यामुळे हे प्रकरण पूर्णतः उलटं फिरलं. आई म्हणाली, आम्हाला फोन 9 वाजता आला होता, पण घटना 7:30ला घडली. मग 1.5 तास काय सुरू होतं? आणि याच 1.5 तासाचं रहस्य अखेर उघड झालं. घटना झाली, घटनेनंतर 1.5 तासांनी फोन आला. मग मधल्या 1.5 तासामध्ये नेमकं काय झालं, कोण होता खरा गुन्हेगार, मग कशा पद्धतीनं पुरावे दाबण्याचा प्रयत्न झाला, खरंच याच्या मागचं काय सत्य आहे, हे सगळं आता उघड होणार होतं. आई बोलत होती, प्रत्येक शब्द हा मोठ्या पुराव्याची साक्ष देत होता. प्रत्येक शब्द या घटनेची प्रत्येक नवीन बाजू उघडत होता. अचानक हे दुर्दैवी प्रकरण झालं. लोकांचा देखील भरोसा बसला नाही. आई वडिलांना तर पहिल्यांदा हे खोटंच वाटलं, पण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आपल्या मुलीचं दुर्दैवी ते पाहिल्यानंतर घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकली. पाहता पाहता बातमी गावातून तालुक्यात, तालुक्यातून जिल्ह्यात पोहोचली आणि जिल्ह्याच्या ठिकाणी लोकांनी रास्ता रोको सुरू केला होता. इकडे लोक आंदोलन करत होते, पण दुसरीकडे आई एक अशी धक्कादायक माहिती देणार होती की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. आई म्हणाली, साधारणपणे हा जो प्रकार घडलाय, मला जसं सांगितलं गेलंय, जसं शाळा प्रकार प्रशासन सांगते की हे या मुलीने टोकाचा पाऊल उचललाय एका छोट्या टावेलच्या मदतीनं, जो 50 रुपयाचा टॉवेल आहे त्याच्या मदतीनं मुलीने हा टोकाचा निर्णय घेतला. पण आईने जे सांगितलं ते भलतंच निघालं. आई म्हणाली, साधारणपणे 2-4 दिवसापूर्वी, 5 दिवसापूर्वी माझं आणि माझ्या मुलीचं बोलणं झालं होतं. त्यावेळेस माझी मुलगी अत्यंत खुश होती, मला खाऊ घेऊन ये असं ती म्हणाली होती. असा एक धक्कादायक खुलासा आईने केला. पण यानंतर जे 2 महत्त्वाचे खुलासे आई करणार होती, त्यानंतर हे प्रकरण पूर्णतः बदलणार होती. पहिला खुलासा जो झाला, अनुष्काची आई आजही म्हणाली, ती म्हणते की त्या दिवशी सकाळी 9 वाजता अनुष्काचे वडील किरण पाटोळे यांना त्या दिवशी शाळेतून फोन आला आणि त्यानंतर जे झालं ते कोणालाच माहिती नव्हतं. त्यांना सांगण्यात आलं होतं की लगेच हॉस्पिटलला या, पण यामध्ये सत्य होतं की ती घटना 7:30लाच घडली होती. मग 1.5 तासाचा काळ कुठे गेला? 7:30 ते 9 मध्ये जवळपास 90 मिनिटं गेले. मग या 90 मिनिटात काय झालं? शाळा प्रशासन काय लपवत होतं? कोण याचा सूत्रधार होता? कोणावर झाकण घालण्याचा प्रयत्न सुरू होता? आई आता धक्कादायक सत्य सांगणार होती. पहिला खुलासा आईचा असा होता, आई म्हणाली, माझं बाळ शुक्रवारी माझ्याशी बोललं होतं. आई म्हणत होती 10 तारखेला तिने तिच्या आईला सांगितलं होतं, 10 तारखेला येताना माझ्यासाठी माझा आवडता खाऊन घेऊन ये. जी मुलगी परवापर्यंत खाऊची मागणी करते, म्हणजे 2 दिवसापूर्वी आईचं आणि त्या मुलीचं बोलणं झालं होतं. हा पहिला धक्कादायक खुलासा केला. आणि मुलगी म्हणाली होती माझ्यासाठी खाऊ घेऊन ये. जर अभ्यासाचा ताण असता तर 2 दिवसापूर्वीच आईपाशी ती व्यक्त झाली असती. पण हा आईचा संशय केवळ योगायोग नव्हता, कारण की जर त्या मुलीने टोकाचा निर्णय घेतला असता तर तिच्या शरीरावर असलेल्या ज्या खुणा होत्या तर त्या नेमकं कशाच्या होत्या? तिच्या कोपऱ्याला, तिच्या डोक्याला, शरीरावर विविध ठिकाणी ज्या खुणा झाल्या होत्या त्या मग कशाच्या होत्या? दुसरा धक्कादायक खुलासा आई आता करणार होती की ज्यामुळे हे प्रकरण पूर्णच उलटं फिरणार होता.
शाळा प्रशासनाने एक अजब दावा केला होता. आई म्हणाली की अनुष्काने केवळ 50 रुपयाचा एक छोटा टावेल त्याच्या साह्याने हा टोकाचा निर्णय घेतला. आईचा प्रश्न इथेच व्यवस्थेला उघडा पाडतो. एका कॉटवर बसलेल्या स्थितीत, म्हणजे ही घटना घडलेल्या असताना ती मुलगी एका कॉटवर बसलेली होती आणि कॉटवर बसलेल्या असताना एका छोट्या टॉवेलने हे कसं काय शक्य झाले? आई ओरडून ओरडून सांगते. आता ज्यावेळेस त्या मॅडम, म्हणजे ज्यांनी कॉल केल्या होत्या, त्यावेळेस त्या मॅडम म्हणल्या की बसल्या बसल्याच तिने असं केलं. आणि ज्यावेळेस आईने हे धक्कादायक सत्य सांगत असताना एक अशी महत्त्वाची माहिती सांगितली की शाळा प्रशासनाने सांगितलं होतं की हा जो प्रकार सुरू होता, हा प्रकार ज्यावेळेस झाला, हे जेव्हा आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेस त्या मुलीचा श्वास सुरू होता आणि हा श्वास सुरू होता त्यावेळेस आम्ही तिला ऑक्सिजन लावून त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. पण 1.5 तास त्यांनी पालकांना कळवलंच नाही. मग त्यानंतर त्यांनी पुराव्यांशी छेडछाड तर झाली नाही ना, आईने असा आरोप केला. आईचा तिसरा धक्कादायक खुलासा असा होता की ज्यामुळे या प्रकरणामध्ये मोठी त्या ठिकाणी उलथापालथ झाली. अनुष्काच्या आईने मुलाखतीमध्ये एक धक्कादायक माहिती दिली. ती म्हणाली, शाळेतल्या मॅडम आणि स्टाफचं वागणं त्या दिवशी अत्यंत संशयास्पद होतं. आम्हाला फोन आल्यावर जेव्हा आम्ही पुन्हा विचारलं की नेमकं काय झालंय, तेव्हा त्यांनी नीट उत्तर दिलं नाही. फक्त ते म्हणाले, इथे या मग बोलू. आम्ही पोहोचलो तेव्हा मॅडम तिथून निघून गेल्या होत्या. लोकांची गर्दी पाहता ज्या मॅडमनी त्यांना फोन केला होत्या त्या तिथून निघून गेल्या होत्या. एक 5वी 6वीच्या मुलीचा एक अशी धक्कादायक घटना होते आणि तिथून स्टाफ गायब होतो, हे कशाचं लक्षण आहे? शाळेतल्या जुन्या शिक्षकांनी ती जिथे आधी शिकत होती, जिथे ती आधीच्या शाळेत शिकत होती, कारण की नेटकच तिचं ॲडमिशन नवोदयला झालं होतं, तिच्या आधीच्या शिक्षकांनी सांगितलं की अनुष्का ही अतिशय हुशार होती, ती सर्वांना मदत करायची. मग अशा चुनचुनीत मुलीचं आयुष्य असं कसं हे होऊ शकतं, असं देखील तिच्या शिक्षकांनी सांगितले. त्या मुलीच्या आईची मुलाखत, मुलीच्या जुन्या शिक्षकांची मुलाखत आणि शाळेत शिकणाऱ्या इतर विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मुलाखती यावरून आता या प्रकरणाचं चित्र काहीतरी वेगळं जाणवतंय असं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आलंय. आता तुमचं नेमकं म्हणणं याच्यावर काय आहे? याच्यात चूक नेमकं कोणाची, कोण याला जबाबदार आहे? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.